शब्द तोलाचे, गीत संगीत मोठ्या मोलाचे, अरे पडदा ज्ञानाचा खोल, अरे जरा सावरून बोल, अहो काहीतरी बोला खरे.
क्या बात है.
ओ शाहीर, मग आता कसं होईल? नाही नाही, मग आता कसं होईल?
पहिलं.
अरे पडदा ज्ञानाचा खोल, अन जरा सावरून बोल, अहो काहीतरी बोला खरे.
बाई,
अहो तुमच्यापेक्षा, अहो तुमच्यापेक्षा, ओ शाहीर, अहो तुमच्यापेक्षा हिजडे बरे, ओ शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे, ओ शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे, ओ शाहिरा.
क्या बात है.
कोणा शाहीर शब्द तोलाचे, गीत संगीत मोठ्या मोलाचे, पडदा ज्ञानाचा घोळ, जरा सावरून बोल, अहो काहीतरी बोला खरे. अहो तुमच्यापेक्षा हिजडे बरे, शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे, शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे, ओ शाहिरा. कारण शाहीर म्हणून बाई आली मला हिजडा म्हणते. मी आधीच म्हटलं बाई काही बोलत नाही आणि बोलल्याशिवाय राहत नाही, आणि मी कोणतंही माझं गाणं गाण्याला आधार असल्याशिवाय गाणं म्हणत नाही. एका समोर काय म्हणते मी काय? अब सांगू किती मी न बोलू किती मी, अब सांगू किती मी न बोलू किती मी, शाहीर सदा हा पाखंडी वापरते.
अरे फिरते गाव भर सार शिवार, अरे फिरते गाव भर सार शिवार, गावच्या बाहेरची हो गांधारी चरते. बघा, सांगू किती मी आणि बोलू किती मी, शाहीर सदा हा पाखंडी वापरते. अरे फिरते गाव भर आणि सारं शिवार, गावच्या बाहेरची घाण कार्य करते. कशासाठी? आज काही मनुवादी आमच्यावर टपलेले आहेत. आमच्या भारताचा नंबर लागून गेला माय बाप हो, आमच्या माय बहिणीला बलात्कार करता करता. चिमुकल्या सुद्धा आमच्या मुली त्यांना नुपर जात आहेत. आज या विज्ञान युगामध्ये कुठची दुनिया कुठं पोहोचली आहे, पण आज या कलियुगामध्ये असं काहीतरी नवीन असं घडत आहे. आज आमची माय बहीण आम्हाला सुरक्षित वाटत नाही आहे, म्हणून म्हणायचं आहे. अब सांगू किती मी ना बोलू किती मी, शाहीर सदा हा पाखंडी वापरते. अरे फिरते गाव भर सार शिवार, गावच्या बाहेरची हो गांधारी करते. पडला माझ्या सियाचा हो पाला, शाहीर भलताच रंगात आला. पडला माझ्या सियाचा हो पाला, शाहीर भलताच रंगात आला. आणि याची भरत कुणी अनाज या नवे गावामनी, आणि हा मुतला धोत्रा गाव भर पडे.
होय होय होय, क्या बात है.
अहो तुमच्यापेक्षा, अहो तुमच्यापेक्षा हिजडे बरे शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे शाहिरा. कारण बाई म्हणते चिडली म्हणते. आता मी कशाने चिडली? तुला एवढ्या ज्ञानाचं सांगून राहिली, पण मी कशाला चिडली आणि मी कशासाठी चिडू? मी कशासाठी चिडू आणि काऊन चिडू? आणि उलट सीधं म्हणशील तर मग तू तर सोडणारच नाहीये. सोडीन का?
नाही.
मग आणि चिडली म्हणून सांगून राहिला अजून, तर मग कशासाठी चिडणं नाही? कारण आज आज या ठिकाणी हा रातभर माय मावल्या बसल्या आहे, ह्या रातभर माझ्या माय मावल्या बसल्या आहे. माय बाप हो, माणसं कुठेही प्रोग्राम बघायला जातात, पण माय मावल्यांना जेव्हा गावामध्ये प्रोग्राम असते तेव्हाच त्यांना त्यांना आस्वाद घ्यायला मिळते. म्हणून त्या माय मावल्यांसाठी काय तर सांगणार का नाही? काही अर्थच नाही त्याला सांगणार तर का सांगशील? तुझ्या जो काय आहे का सांगण्याला? तर काय सांगते त्यांना? म्हणून एका समोर काय म्हणते मी, अव सोडून सरमा पडला नरमा, अव सोडून सरमा पडला नरमा, अरे शाण्याला पाहिजे हो शब्दाचा मान. अरे अकलेचा थोडा न मुजोरी सोडा, अरे अकलेचा थोडा न मुजोरी सोडा, खोट नाही खरं बसला ध्यानाचा वार. सोडून सरम पडला नरम. जेव्हा घोरपड घेऊन एकोणीसशे चौऱ्याऐंशी रात्र होती मायबाप हो, आणि त्या किल्ल्यावर जेव्हा घोरपड टांगवली होती आणि आज आपण तो शब्दाचा गड आला, आपण सिंह गेला, त्यावेळेस त्या मावळायला म्हणण्यात आलं होतं काय, अरे तुमच्यापेक्षा ते हिजडे बरे, तुम्ही मागं सरून राहिल्या, तो तुमचा वीर मेला, तुम्ही मागं सरून राहिला, अरे तुमच्यापेक्षा ते हिजडे बरे. तेव्हा ते मावळे लढायला लागले होते. म्हणून मायबाप ते गाणं तुम्हाला सादर करताय. म्हणून ऐका काय म्हणते मी, अव सोडून सरम पडला नरम, शाना.
आला पाहिजे हो शब्दाचा मान. अरे अकलेचा थोडा या मुजोरी सोडा, खोट नाही खरा बसला ज्ञानाचा मान. लोका सांगे व हा ब्रह्मज्ञान, स्वतः आहे हो कोरडे पाषाण. लोका सांगे व हा ब्रह्मज्ञान, स्वतः आहे हा कोरडे पाषाण. आणि त्यातल्यात भरत कुणी. होय, तुम्हाला माहित आहे, तुमच्या गावाजवळचा असन नाही तुमच्या गावातला शाहीर असन. अहो शाहीर आहे गुणवान आणि तुम्हा सर्व आहे ज्ञान. अहो कीर्ती अपकीर्ती उरे. ओ शाहीर, आता कसं होईल?
कसं होईल बाई?
अहो तुमच्यापेक्षा, अहो तुमच्यापेक्षा हिजडे बरे ओ शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे ओ शाहिरा, तुमच्यापेक्षा हिजडे बरे ओ शाहिरा.